नमस्कार, मी श्रीपाद कुलकर्णी रेणुका ट्रेडर्समधनं बोलतोय. रेणुका ट्रेडर्सची स्थापना 2018 ऑक्टोबरपासून झालेली आहे. रेणुका ट्रेडर्स अपस्टॉकचे एजन्सी पार्टनर म्हणून काम करते. त्याच्या अंडर, अपस्टॉकच्या अंडर आम्ही डीमॅट अकाउंट ओपन करून देतो अपस्टॉकमध्ये. त्याचबरोबर रेणुका ट्रेडर्स 2020 पासून ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेस किंवा कोर्स कंडक्ट करते. एक महिन्याचा हा कोर्स असतो, त्यामध्ये टेक्निकल अनालिसिसचे बेसिक आणि ॲडव्हान्स टॉपिक कव्हर केले जातात. त्याचबरोबर फंडामेंटल अनालिसिस हेही शिकवलं जातं. हा कंप्लीट कोर्स एक महिन्याचा आहे. आता आजपर्यंत जवळजवळ ऑनलाईन 73 बॅच कंप्लीट झालेले आहेत आणि ऑफलाईन 15 एक बॅच कंप्लीट झालेले आहेत. ऑनलाईन बॅचसाठी US वरून, ऑस्ट्रेलियातनं, न्यूझीलंडमधून, दुबईमधनं, नॉर्थ साईड म्हणजे दिल्ली, उत्तरांचल, महाराष्ट्रातनं, बेंगलोरमधनं अशा विविध ठिकाणावरून कोर्स जॉईन करून त्यांनी कंप्लीट केलेला आहे. आता रेणुका ट्रेडर्समध्ये क्लास जॉईन करण्यामागं काय बेनिफिट्स आहेत, तर पहिला सर्वात मोठा बेनिफिट म्हणजे तुम्हाला रोजच्या सेशनचं रोजच्या रोज रेकॉर्डिंग मिळेल आणि ते तुम्ही डाउनलोड करून लाईफ टाईम यूज करू शकता. जे इतर क्लासमध्ये मिळतं पण ते महिन्या दोन महिन्यासाठीच व्हॅलिड असतं. हा पहिला बेनिफिट. दुसरा बेनिफिट, प्रत्येक महिन्यात रेणुका ट्रेडरची एक बॅच होते आणि त्यामध्ये 10 स्टुडंट्सच्या वर नसतात, लिमिटेड स्टुडंटची बॅच असते. तुम्हाला वर्षात 12 बॅच होतात. तुम्ही पहिल्या बॅचला ऍडमिशन घेतलं आणि तुम्हाला जर वाटलं काही सेशन मला पुन्हा रिपीट अटेंड करायचे किंवा मला कंप्लीट कोर्स पुन्हा अटेंड करायचा आहे, तर तुम्हाला वर्षभर ती फॅसिलिटी राहील, तुम्ही परत जॉईन करू शकता. कंप्लीट कोर्स सुद्धा, काही सेशन सुद्धा.
नंबर 3, हा सर्वात मोठा बेनिफिट आहे. तो बेनिफिट असा की कोर्समध्ये तुम्हाला एक ट्रेडिंग प्लॅन शिकवला जाईल. तो ट्रेडिंग प्लॅन असा आहे की कोर्स कंप्लीट झाल्यावर तुमचं कॅपिटल 25,000 असलं पाहिजे आणि त्या 25,000चे 4 वर्षात ट्रेडिंग डे 4 वर्षात तुम्हाला 30 लाख ग्रॉस प्रॉफिट, 30 लाख ग्रॉस प्रॉफिट, आणि तेही फक्त सकाळी 9:30 ते 10:30 एकच तास ट्रेडिंग करून. आणि हे तुम्ही करणार आहात माझ्या मार्गदर्शनाच्या खाली. हे लाईव्ह ट्रेडिंग 22 सप्टेंबर 2020 पासून चालू झालेलं आहे. 2020 किंवा 2021च्या अगोदर इंट्राडे ट्रेडिंगसाठी 25 पट मार्जिन मिळायचं, तर त्यामुळं सुरुवातीला तर 5,000च कॅपिटलचं चालू झालेलं आहे ही जर्नी, आणि आज ग्रॉस प्रॉफिट 4,81,000पर्यंत पोहोचलेले आहे. नुसतं लाईव्ह ट्रेडिंगमध्ये हे कॉल देणं वगैरे असले प्रकार चालत नाही, तर तिथं सगळे स्टुडंट, काही स्टुडंट सिनियर झालेले आहेत, आम्ही 4-5 जण आणि बाकीचे स्टुडंट्स एकत्रितरित्या ट्रेडिंग करतो. तिथं का ट्रेड घेतला, काय रिझन आहे, जे आपण कोर्समध्ये टेक्निकल कन्सेप्ट शिकतो ते कसे यूज करायचे किंवा आपण शिकलेल्या कन्सेप्टपैकी इथं कुठला कन्सेप्ट ऍक्टिव्ह झालाय हे सर्व लाईव्ह मध्ये तुम्हाला शिकवलं जातं आणि ट्रेडिंगही केलं जातं. तर थोडक्यात ही लाईव्ह ट्रेडिंगची facility life time free of cost स्टुडंटसाठी आहे. तर लवकरात लवकर तुम्ही रेणुका ट्रेडर्सच्या कोर्सबद्दल माहिती घेऊन कोर्स जॉईन करा आणि या ट्रेडिंग प्लॅनसाठी सहभागी व्हा. धन्यवाद. नमस्कार.